पीक नुकसान तपासणी तात्काळ. तहसीलदार आणि कृषी विभागाचे काँग्रेस ओबीसी जिल्हा कार्याध्यक्ष समाधान दामधर यांनी मानले आभार. तहसीलदार जळगाव जामोद यांनी दिनांक 18 सप्टेंबर रोजी निवेदनकर्त्यांसमोर दिलेल्या निर्देशानुसार आज जळगाव जामोद कृषी विभाग आणि कृषी विज्ञान केंद्र यांच्या अधिकाऱ्यांमार्फत जामोद आणि सुनगाव मंडळातील पीक नुकसानीची पाहणी करण्यात आली. यावेळी कृषी विज्ञान केंद्र तज्ज्ञ, कृषी विभागाचे अधिकारी, कृषी मित्र आणि परिसरातील शेतकऱ्यांच्या समक्ष संत्रा, फळबाग आणि सोयाबीनवरील व्हायरसची पाहणी करून नुकसानीची तपासणी करण्यात आली. सदर पीक नुकसानचा अहवाल सादर केल्यानंतर सर्व मंडळातील शेतकऱ्यांचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाईल. यावेळी समाधान दामधर यांनी सदर पंचनामे तात्काळ करून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात आर्थिक मदत जमा करण्यात येईल अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी समाधान दामधर, कृषी तज्ज्ञ दाते साहेब, कृषी विभागाचे काळे साहेब, कांचन पाटील मॅडम, गव्हाणे साहेब, समाधान दामधर, कृषी मित्र मोहनसिंह राजपूत, पुंडलिक पाटील, दिनेश ढगे, रामदास धुळे, राजाराम धुळे, रामेश्वर अंबडकर, रोशन धुरडे, समाधान धर्मे, संतोष ढगे, किसन ढगे, तुकाराम ढगे, गजानन ताडे, रमेश वंडाळे आणि इतर शेतकरी उपस्थित होते.